नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळूनही महायुतीला सत्ता स्थापनेसाठी बारा दिवस व मंत्रिमंडळ विस्तारासाठी आणखी दहा दिवस असे मिळून एकूण बावीस दिवस लागले. महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे पस्तीस जागा जिंकल्या आहेत. त्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रिपदाची आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर पंधरा डिसेंबर रोजी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. नागपुरात आयोजित शपथविधी समारंभात तेहतीस कॅबिनेट मंत्र्यांनी आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. राज्यात याआधी देखील महायुतीचंच सरकार होतं. मात्र महायुतीच्या नव्या सरकारमध्ये वीस नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक माजी मंत्र्यांना महायुतीमधील मोठ्या नेत्यांना डावलण्यात आलं आहे. या मोठ्या नेत्यांना पक्षांनी का डावललं असा प्रश्न सर्वांना पडला आहे. यावर नव्या सरकारच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही वेगवेगळ्या समाजांना, जिल्ह्यांना मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व दिलं आहे. यावर त्यांना प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलं की अनेक ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. अनेक माजी मंत्री या मंत्रिमंडळात दिसत नाहीत. याची काय कारणं आहेत? यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले, यामागे वेगवेगळी कारणे आहेत. मी माझ्या पक्षापुरतं उत्तर देईन. अनेकदा काही मंत्र्यांना पक्षांतर्गत कारणामुळे मंत्रिमंडळात घेतलं जात नाही. उदाहरणार्थ पक्षाने एखाद्या नेत्याला वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलं असेल तर त्या नेत्याला आम्ही मंत्रिमंडळात घेत नाही. भाजपात कोणत्या पक्षाला मोठी जबाबदारी द्यायची असेल तर आम्ही त्यांना मंत्रिमंडळात स्थान देत नाही. तसेच असेही असू शकतं की एखाद्या नेत्याला त्याच्या कामगिरीमुळे मंत्रिमंडळात स्थान देणं टाळलेलं असू शकतं. देवेंद्र फडणवीस यांच्या नव्या सरकारमध्ये भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते, माजी मंत्री दिसत नाहीत. सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण ही त्यापैकी प्रमुख दोन नावं आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही आमच्या मंत्रिमंडळात वेगवेगळ्या समाजांना स्थान दिलं आहे. चाळीस टक्के नेते नवे या मंत्रिमंडळात आहेत. सर्व प्रकारचे चेहरे आहेत. जुने जाणते नेते देखील या मंत्रिमंडळात आहेत. आम्ही अनेक महिलांना देखील संधी दिली आहे. वेगवेगळ्या समाजांना संधी दिली आहे. ओबीसी, मराठा, धनगर, आदिवासी, अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींना मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व दिलं आहे. आमचं मंत्रिमंडळ सर्वसमावेशक असं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.